तर नमस्कार मित्रांनो, मी Harshal Mundhe आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो माणगाव प्रीमियर लीगच्या खेळाडू लिलाव म्हणजे ऑक्शन सोहळ्यासाठी. पोचताच बघतो तर काय सागर पाशीलकर कोणत्या तरी चिठ्ठ्या लिहित होते. बोललो जाऊ दे, लिहू दे. हे बघा, माणगाव प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष ब्लेझर चॉईस करत होते. बोललो यांचं चॉईस होईपर्यंत आपण आपला नाश्ता करायला जाऊ. मुकुल मेहता यांनी मस्त नाश्ता आणला होता, तर संजय शिंदे यांच्यासोबत नाश्ता करायला गेलो. बघा काय आहे, मला वाटलं पहिली प्लेट मला देतील, पण स्वतःच घेतली. बोललो जाऊ दे, आपण पण आपल्या हाताने घेतली, मस्त नाश्ता करून घेतला. आज माझ्यासोबत साथी समालोचक अ, संजय शिंदे सर होते, ते ब्लेझर दाखवते. बोलले या बघा, मी पण कसा ब्लेझर घातलाय. राहुल शेटने विचारलं कसा वाटतंय मी, तर बोलते बाकी सगळं ओके आहे, पोट जास्त जरा बाहेर आहे. तेवढ्यात टेनिस क्रिकेट तेवीस तेवीसचा ॲडमिन म्हणजे ओंकार सोनकर आपल्याला भेटायसाठी आला. तो बघा असं बोलतोय, बाबा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण तुम्ही करत नाही हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. ही माणगावची येवन जोडी म्हणजे माजी अध्यक्ष माणगाव प्रीमियर लीगचे मंगुदादा जाधव आणि चॉकलेट बॉय केदार जाधव. आणि आज रील्स कॉम्पिटिशन पण होती. यांची मेहनत बघा, सगळेजण मेहनत करतात. मी मेहनत घेतली असती तर माझाच नंबर आला असता, म्हणून बोललो जाऊ दे. तेवढ्यात अ, सगळ्यांची लाडकी बहीण म्हणजे नामदार आदित्य तटकरे यांचं आगमन झालं आणि मग सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते दोन हजार पंचवीसच्या या आकर्षक ट्रॉफीचा अनावरण सोहळा झाला व एक मॅन ऑफ the series, एक विजेत्या संघ मालकाला आणि एक लकी ड्रॉसाठी असणाऱ्या बाईकचा सुद्धा, तीन बाईक सुद्धा सोबत अनावरण सोहळा झाला. आणि मग दरवर्षी माणगाव प्रीमियर लीगमध्ये एक सन्मान होतो अशा खेळाडूचा ज्यानं माणगावचं नाव मोठं केलंय. यावर्षी बंटी पानवलकर यांचा सन्मान झाला. मग केली आपण सुरुवात, जिथे संघ मालक, खेळाडू आणि त्यांचे मॅनेजर यांची एंट्री आणि त्यांचा सगळ्यांचा सन्मान. तेवढ्यात लगेच आपण खेळाडू लिलाव प्रक्रिया म्हणजे ऑक्शन सोहळ्याला सुरुवात केली. मग शंभर नावं झाल्यानंतर आपण संजय सरांकडे माईक सोपवला आणि आलो ट्रॉफी बघायला. ट्रॉफी बघा माणगाव प्रीमियर लीग विनरची. ती गोल फिरत होती, बोललो तिला फिरू देतो पण आपण फिरून येऊ. फिरायला गेलो तितक्यात बघतोय तर काय बघा, एन डी स्पोर्ट्सचं सगळं सॉफ्टवेअर चालत होतं. स्वतः अध्यक्ष, जिथे कमी तिथं आम्ही. हा भाऊ बघा क्वालिटी चिराग, त्याचा इंस्टाग्रामला I D आहे, नक्की त्याला पण जाऊन लाईक करा. तेवढ्यात आयकॉन खेळाडू शंतनू महाडिक ऑप्शनला बोललो किती प्लेअर घेतलेत भावा, तर बोलतोय आतापर्यंत फक्त पाचच घेतलेत, पण जे पाहिजे ते काही भेटत नाही. हा भाऊ बोलला मी तुझे ब्लॉग नेहमी बघतो, मी पण ब्लॉगमध्ये आलो पाहिजे. बोललो शंभर टक्के. तर हे दोन स्टार प्लेअर म्हणजे योगेश पवार आणि भुऱ्या म्हणजे महेंद्र अंधेरे. तर योग्याचा बोलवतं हे बघ हे एवढेच प्लेअर घेतलेत, बोलते काय समजत नाही कशी टीम बनव. बोला अरे काय मी असतो ना तर बोललो डायरेक्ट अशी फायनलची टॉपची टीम बनवली असती. बोलते असू दे जा, तू आता जेवायला जा. मग मस्त अनिल राऊत यांच्यासोबत आपण जेवायला आलो. तेवढ्यात हा तेजस हा बोलतोय माझी ऑप्शनमध्ये पहिली टीम बोलते कंप्लीट झाली. बोलो मस्त. हा बोलते जेवण पाहिलं दोन तास झोपलो, शाबास. तर हा आपला भाऊ माणगावचा हेलिकॉप्टर बॉय म्हणजे परशुराम अंधेरे परशा, एवढा शांत उभा राहील जसं काय लग्नाच्या मांडवात उभा आहे. बोलतो काय करू, नाच बोललो आता काय. तेवढ्यात ऑप्शन संपला आणि मग लाईव्ह लॉट सोडवून घेतले. तर हा बघा इथं काय करते. अरे बोललो राहू दे, तर बोलते काय पर्याय लास्टचा हाच आहे. तर आजच्यासाठी एवढाच. आता आलो आपण राहुल स्पोर्ट्सला, एक छोटासा पार्टीचा प्लॅन आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.